पंढरपूर तालुक्यातील आढीव येथील संभाजी ब्रिगेड वाचनालयाशेजारील तीन दुकाने मंगळवारी सकाळी साडे अकरा वाजता शॉर्ट सर्किटमुळे आगीच्या भक्ष्यस्थानी सापडली. यामध्ये वेल्डिंग फॅब्रिकेशन, ऑटो गॅरेज, दूध संकलन केंद्र, चहाचे कप बनवणारे दुकान यांचा समावेश आहे. आगीत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान झाले आहे. यामध्ये प्रामुख्याने चहाचे कप बनवणारी मशीन, ऑटो गॅरेजमधील साहित्य, वेल्डिंग फॅब्रिकेशनमधील मशीन असे अंदाजे आठ ते दहा लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. गावातील युवकांनी इतर चार दुकानातील साहित्य बाहेर काढून आग विझवण्यासाठी प्रयत्न केले. त्यामुळे इतर दुकानांना लागणारी आग आणि मोठा अनर्थ टळला. आग विझवण्यासाठी विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचा अग्निबंब बोलवण्यात आला होता. आम्ही तामिळनाडू येथून चहाचे कप बनवणारी मशीन आणून हा घरातील मुलांना उद्योग उभा करून दिला होता, परंतु आज ही मशीन जळून खाक झाल्याने आमचे फार मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. आमच्या रोजीरोटीचा प्रश्न निर्माण झाला आहे, असे बाधित दत्तात्रय वसेकर यांनी सांगितले. वीज खांबापासून येणारी सर्व्हिस वायर मीटरपर्यंत व्यवस्थित आहे, त्यामुळे नेमके काय आणि कसे झाले ते आत्ताच सांगू शकत नसल्याचे आढीव येथील वायरमन अमोल सूर्यवंशी यांनी सांगितले. दिनकर चव्हाण, नितीन चव्हाण, शंकर सुरवसे, सरपंच बालाजी वसेकर, समाधान गोरे, अंकुश चव्हाण, सोमनाथ आबा चव्हाण यांनी घटनास्थळी भेट देऊन आग विझवण्यासाठी मदत केली.